तालुका आता पूर्णपणे पाणीदार होणार आहे आणि या योजनेची जिल्हा संपूर्ण मराठवाडा विभाग हा दुष्काळमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही हे काम करतच राहू आपण अनेक महत्वाच्या घोषणा केल्या विकासाचा असेल निश्चितपणे या ठिकाणी मच्छिंद्रनाथ मंदिर असो किंवा कालितनाथ मंदिर असो खूप मोठी श्रद्धा भाविकांची आहे राज्यभरातलं लोक या ठिकाणी येतात याच्या विकासाला आपण बावीस कोटी रुपये मागच्या काळात दिली त्याचं काम चाललेलंच आहे आता हा जो रस्ता दोन मंदिरांना जोडणार आहे हा जरा अरुंद आहे आणि इथे खूप मोठ्या जत्रा येतात यात्रा होतात दिवस महत्वाचे असतात त्यामुळे लोकांना ट्रॅफिक जाम होतो खूप अडचण सहन करायला लागतो मग त्याचा विस्तारीकरणाचा विषय मी या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्यासोबत आम्ही हा प्रयत्न करू की इथे एक रोपवे जर तयार करता आले तर आम्ही गडकरी साहेबांना भेटू आणि गडकरी साहेबांच्या माध्यमातून रोपवे तयार करायचं घेतलं त्यामुळे विकासाचं अपेक्षा आहे वाढलेलं आहे माझ्याकडे महाराष्ट्राचं पालकत्व आहे पण मराठवाडा असेल विदर्भ असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातला मागास भाग असेल याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं ही माझी कार्यपद्धती राहिलेली आहे आणि तोच प्रयत्न यावेळेस मी दिल्लीच्या निवडणुका झाल्यात आज मतदानाची प्रक्रिया प्रचाराला तिकडे गेला होता मला असं वाटतं मला पूर्ण अपेक्षा आहे की जिथे भाजप निवडून